नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय. विधानसभेची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि या tasgav kavathemahankal या मतदारसंघामध्ये नक्की कोणाचं वार आहे हे आपण सामान्य जनतेकडून जाणून घेणार आहे. सध्या आपण या tasgavच्या आसपास खेडेगावात आहे, तर विचारूया कसं आहे, काय इकडं वातावरण कुणाचं आहे?
इकडं संजय काकांचं वातावरण आहे.
बर, का संजय काका? तर Rohit patil आहेत की.
नाही, त्यांना आम्ही 35 वर्ष चान्स दिला, पण tasgav तालुक्याच्या विकासाबाबतीत त्यांनी असं काही ठोस काही कार्य केलं नाही.
बर. बर बर.
त्यामुळे आता परिवर्तनही करणे गरजेचं आहे, म्हणून आम्ही संजय काकांचे आहे.
बर, का संजय काका म्हणताय, काय केलं संजय काकाने?
संजय काकांनी 10 वर्षाच्या त्यांच्या खासदारकीच्या कार्यकिर्दीत भरपूर विकास कामं केलेले आहेत.
हा. बर.
म्हणजे हायवे असून दे, तुमचे टेंभू, म्हैसाळ, ताकारी योजनेच्या पाण्याच्या स्कीमा कार्य म्हणजे चालू चांगल्या पद्धतीने चालू करून शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे.
रोहित पाटलाने केलं नाही, त्यांचे वडील कितीतरी वर्ष हे होते, मंत्री होते की.
हो, आबा मंत्री होते की, पण त्यांनी असे तालुक्याच्या म्हणजे युवकांच्यासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी असे कोणतेच ठोस काम केलं नाही.
बर बर. मग तुमचं मत, तुमचा कौल कुणाकडे आहे? संजय काका.
संजय काका.
बर, अजून काय कार्यकर्ते आहेत आपण विचारूया. या, कसं कुणाचं वार आहे इकडं?
इकडं दोन्ही पण नेत्यांचं वार आहे.
बर.
काका पण आहेत आणि दादांचं पण वार आहे.
तुम्हाला कुणाचं चांगलं काम वाटतं?
नाही, दोन्ही नेत्यांचं काम चांगलं आहे.
हा.
दोन्ही नेत्यांचं काम चांगलं आहे.
मग आता अशी निवडणूक कशी होईल?
काही काटेकी टक्कर आहे म्हणायचं.
काटेकी टक्कर. हा, कुणी विकास कुणी जास्त केलाय?
विकास तसा म्हणा गेलं तर काकांनी पण केलेला आहे विकास.
हा.
आणि आता रोहितदादा नवीन उमेदवार आहेत, आता ते विकास करतील, पण आबांनी केलेला विकास आहे असं माझं मत आहे.
हा. हा, हा. अच्छा, मग आबा, मग त्यांच्या घरामध्ये आता कितीतरी वर्ष सत्ता होती.
कोणाच्या?
आबांच्या घरात.
हा, होती.
त्यामध्ये ठोस कामाची काय झालीत का? 5 कामं सांगा.
पाच मग आता बेंद्रे गावासाठी पाणी पण दिलेलं आहे आबांनी. फक्त काकांचे पण आता होतील काय तर थोडी कामं, काका आले तर काका होतील. रोहितदादा पण कामं करते ती. रोहितदादा नवीन चान्स मिळाला रोहितदादांना, इथून पुढून का रोहितदादा करतील कामं.
करतील. तर या, काय काय भावना आहेत आता?
नाही, आमचं माझं मत तर संजय काकाच आहे.
कोण होईल आमदार? संजय काका.
होय.
का संजय काका?
कारण संजय काका आपलं म्हणजे कसं असतंय, राजकारण पेक्षा समाजकारण जास्त करते ते असं वाटतंय मला.
हा.
हा.
म्हणून संजय काका. आणि Rohit patil का नको?
35 वर्ष त्यांच्या घराकडे सत्ता होती.
हा.
आता काय केलं गावात मला काय दिसलं नाही.
दिसलं नाही.
हा.
मग त्यांचे वडील मंत्री होते की त्या काळात?
काहीच केलं नाही त्यांनी. काय केलं? गावात पाणी दिलं, पाणी द्यायलाच लागते.
काय?
ते पण आपलं प्यायचं पाणी दिलं नाही आम्हाला.
हा.
ते पण किती वर्ष झटून झटून 15-20 वर्षांनी पाणी मिळालं, ती पण वापरायचं पाणी मिळालं. प्यायचं पाणी आपल्याला अजून मिळालं नाही.
हा.
प्यायच्या पाण्यासाठी आम्ही कायम जातो आणि जी योजना येतात त्या योजनाला पण आडवं पडतात, असं माझा अंदाज आहे.
बर.
जलजीवन योजना आली, त्यांचे कार्यकर्ते आहेत, सगळं आहेत, पण इथं काय झालं नाही ती कामं.
हम्म.
ठराव प्रस्ताव एक द्यायचा होता, ते पण दिला गेला नाही.
तुम्ही आता तरुण आहे, युवक आहे, काय रोजगार करता, काय नोकरी करता का शिक्षण चालू आहे?
हा, मी बिझनेस आहे माझं.
हम्म.
मी आपलं पंजाबला असतोय, आता सध्या गावी आहे.
हम्म. काय इथल्या तरुणांसाठी रोजगारासाठी कोणी प्रयत्न केलं?
प्रयत्न आता त्यांच्याकडे सत्ता होती, त्यांच्याकडे सगळं होतं, आम्ही कसं बोलायचं त्यांनी काय प्रयत्न केलं काय नाही. काकाला या गावात येऊन तर द्यायला पाहिजे, काकाला ह्या गावातनं लीड दिलं पाहिजे. असं पण असते ना, 20% 17% तुम्ही हे करून देताय आणि काकडनं अपेक्षा जास्त घेताय, तसं होत नसते ना.
हम्म, हम्म, हम्म. नाही, 35 वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती, मग आता युवकांसाठी काय केलं?
अहो, आमच्यासाठी तर काय केलं नाही.
हम्म,
मग आम्हाला तर माझं मत तर आहे काहीच केलं नाही युवकासाठी. आता बसते ती गावातच बसते ती, कुठं नोकरीला नाहीत काय नाहीत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही पण आता नोकरी नाही म्हणून बिझनेसलाच गेलो, आम्ही पण गावातच होतो.
बर. काय तरुणांनी काय ठरवलं तुमच्या सगळ्या मित्र परिवारांनी?
मी सगळ्यांचं काय सांगू शकत नाही, माझं मत तर काकालाच आहे.
हा. बर.
आपलं पण काकाला काकालाच आहे.
नमस्कार, काय म्हणताय? काका. का बर काका?
काय तर त्यांनी काय तर करावं एवढ्यासाठी आम्ही इच्छा आहे आमची.
बर. बर, काहीतरी करावं.
हा.
ह्या अगोदर केलं नाही का?
हा, ह्याच्या आधी काकालाच दिले आपण.
ह्या अगोदर दिले.
हा.
हम्म, हम्म.
घड्याळच आमचं 35 वर्ष घड्याळच आहे.
बर. घड्याळ.
हां, 35 वर्ष घड्याळच आहे. ज्यावेळेस RR Patil गृहमंत्री होती त्यावेळेस प्रत्येक गावातले दोन दोन मुलं तर त्यांनी सर्व्हिस लावायला पाहिजे होती. का लावलं नाही त्यांनी?
हम्म. बर.
हा, लावायला पाहिजे होती की नाही?
हम्म, हम्म. बर.
गडचिरोलीची पोरं आणून इथं भरती केली. का भरती केली तिने?
कुणी?
का ह्याने आबानी?
बर.
पैसे मिळत नव्हते.
पण केली, पण काय उपयोग झाला नाही.
मग त्यावेळेस गरिबाचे पोरं शिकत नव्हते म्हणून हे पैसे पाहिजे मिळत नव्हते,
अहो, इथं तुम्हाला पैसे मिळत नव्हते आबाला, म्हणून तिकडले पैसे मिळत होते.
हा, काय म्हणताय?
मिळत होते.
काय म्हणताय?
या बोला.
मी काकाचा कार्यकर्ता पहिल्यापासून आहे.
हम्म.
काकानी जेवढं केलंय ते आबाने 35 वर्षात केलं नाही. आबा गृहमंत्री होते, त्यांनी इथल्या tasgav तालुक्यात, kavathemahankal तालुक्यातले मुलं भरपूर लावली पाहिजे होती. एकही मुलाचं काम केले नाही. एक सूतगिरणी होती, ती सुद्धा बंद पडली. कारखाना दिनकर आबानं चालू केला होता, तो सुद्धा या उबळेला त्या पलूसमधल्या आबाने घेतला आणि तो सुद्धा बंद पडला. दिवसो दहिड्या लागले ती एवढे कामगार सगळे. आबांनी काही म्हणजे काही केले नाही, फक्त त्यांचं वरच्या हुद्द्यावर होते एवढाच त्यांचा. त्याच्यापेक्षा पलूस तालुक्याचा भाग काही नसताना पतंगरावनं भरपूर तिथं MIDC 2 मंजूर केल्या, एक मंजूर करायला झाले नाही यांना. कुठले रोजगार नाहीत, काय नाही, एवढे मुलं बेकार आहेत, न विचारण्यासारख्या गोष्टी आहेत त्या.
कुठल्या
कुठलंही कोणतंही काम केलं नाही, वैयक्तिक केलं नाही, स्वतःसाठी सर्व त्यांनी त्यांच्यासाठी केलेलं आहे. बाकी कुठलाही कार्यकर्त्याचं किंवा काय नाही, काही नाही, स्वतःसाठी सर्वसाधारण त्यांनी काम केलेलं आहे.
आणि काकांचं काम कसं आहे तुम्हाला?
काकांचं काम आहेच की, काकांनी काय केलं नाही हे सांगा तुम्ही मला. काकांनी काय केलं नाही हे सांगा तुम्ही मला.
काय केलं सांगा?
सर भरपूर केले काम. समाज बीसी समाजाला उचलून धरलंय, बाकीचे मराठा समाजाला गेलंय, उद्योगधंद्यांचे आणण्याचा प्रयत्न आहेत त्यांचे, रस्ते जे केले, पाण्याची योजना केल्या, तुमच्या ढालगाव वगैरे इकडल्या साईडला पाण्याची योजना त्यांनी केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि काय करायला पाहिजे त्यांनी? म्हणजे का मला काय म्हणायचं आहे, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असताना त्यांनी काय न करता काकाने त्याच्या 10 पटीने जास्त काम केलंय, एवढं मात्र 100%.
बर, मग आता पहिल्यापासून मतदारसंघात घड्याळ चालतंय.
घड्याळ चालणार की आता घड्याळ चालणार.
आता पण घड्याळ. बर.
वैयक्तिक माझा मत आहे की म्हणजे आता आबाच्या घराने म्हणजे कामाचं काही नाही, फक्त त्यांनी दुसरं ते समाजकार्य करायचं नुसतं एवढंच.
हम्म.
बाहेरले tasgav kavathemahankalचा विकास अजिबात केलेला नाही त्यांनी. बाहेर केला असेल मला त्याबद्दल दुमत नाही, पण tasgav kavathemahankal मतदार जिथनं आपण जातोय तिथं तुम्ही काहीच करत नसाल तर काय उपयोग आहे तुमचा? एवढंच मला सांगाय, बाकी काही सांगायचं नाही.
बर, काय तुम्ही आता लय दिवस झालं राजकारण बघितलंय, आबांचा काळ बघितला असेल तुम्ही.
35 वर्षे झाली.
भेटला होता आबांना?
नाही, आम्हाला भेटवलंच नाही यांनी पुढाऱ्यांनी.
कुठे नाही भेटवलं नाही?
हे नाही, अजून बी भेटवलं नाही.
बर.
अजून मी काकाकडे काल भेटून आलोय.
आबा तुमच्या गावात आले असतील.
आले ते इथं समाज मला सभा मंडप करून देतो म्हणले ते आबा, तेवढ्यानंतर तेवढा कॅन्सर झाला, वारली.
कसं? बर.
करून देतो म्हणले, नंतर केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. तरी सुद्धा म्हणजे
मग आता सुमनताईला निवडून दिले, काय केलं त्यांनी तर आमचं काही सुद्धा केलं नाही.
दिलं. तुमचं आबांवर प्रेम होतं.
होतं पहिल्यापासून, पूर्वीपासून.
हम्म.
दिलीप गवळी मेला आता ह्यो दिलीप गवळी
हम्म.
दिलीप गोळे
खास जोडदार त्यांचा.
हम्म. बर.
आम्ही स्वतः भांडणं काढली इथं, पाटला संघाने भांडणं काढून मारामारी केली त्या आणि आबाला निवडून आणून दिले आम्ही.
आवाजा ताटात बसून जेवणारा माणूस.
हम्म, हम्म.
तरी सुद्धा आम्हाला बघत नाही. पहिले पाटलं कोण मागं नव्हते, पाटील समाज कोण मागं नव्हता, आम्ही होतो बीसी समाजाचा आहे.
आबाने बघितलं नाही तुम्हाला?
नाही.
त्यांचा मुलगा आबांचा
कुणाचा?
रोहित दादा.
रोहित दादा.
ते बघतो का तुम्हाला?
हां.
ते भेटतात का तुम्हाला?
नाही येतात, पण आमची त्यांची भेटच घालून देत नाही.
नाही.
मोठी पुढारी काय करायचं त्यांचे, ते चार देते धरते ते जाते त्यांच्या संग. आमची काय हेच नाही.
हम्म.
माझं 65 वर्ष आहे आता.
हम्म, हम्म, हम्म. मग आता काय ठरवलंय? मग आता उभा राहिले ते Rohit patil,
आम्ही घड्याळाला देणार, पहिल्यापासून घड्याळ ती घड्याळ मत
चिन्ह सोडणार नाही.
चिन्ह सोडणार नाही आम्ही.
हम्म.
हां.
हम्म, हम्म. काय तुम्ही घड्याळ म्हणताय, संजय काकांचं घड्याळ आहे.
होय, काका असून नाही काय करू, त्याने आमचं काय दुश्मनी केली आहे त्याची, त्याने आमची दुश्मनी केली का?
हम्म. त्यांनी चांगलं काय केलं तुमचं?
आमच्यासाठी चांगलं नाही, आज ना उद्या करतील ती.
हम्म. करतील.
होय.
हम्म.
आज आपण tasgav kavathemahankal तालुक्यामध्ये या एका बांधावरती आलोय. या शेतकऱ्यांचा नेमका कौल कोणाकडे आहे हे बघत असताना आपण एका बांधावरती आलोय आणि इथं काय शेतकरी भेटलेत आपल्याला, शेतात काम करत होते. काय इकडे कुणाचा वार आहे?
sanjay kaka patil.
बर, तुमचं?
संजय काका.
संजय.
sanjay kaka patil त्यांचं काम आहे ना, काम केलं इथं.
बर. बर. बर.
आता शिवाजीनगरमध्ये भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे.
बर.
आता 5 लाखाचा निधी मंजूर केलेला आहे इथं शिवाजीनगरमध्ये ब्लॉकेजसाठी आहे ना, 5 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे.
हा. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं
नगरपालिका ही आपली मशानभूमी झाली.
थांबा एक मिनिट.
नगरपालिकेची मशानभूमी झालेली आहे आणि काम चांगलं आहे.
हम्म.
त्यामुळे संजय काका 100% येणार.
का आता संजय काकाच का?
ह्या आता माझं वय 42 आहे.
हम्म.
मी मतदान करतोय. ह्याच्या आधी आर. आर. पाटील होते, त्यांची मिसेस त्या होत्या.
हम्म. हम्म.
पण आपल्याला आमदार फंडात नाही तर काही झालंच नाही ना पहिल्यापासून. आता काका 10 वर्ष खासदार होते, त्यामुळे आता रोड ही बरीच कामं काकाच्या हातनं झाली ती.
हम्म. हम्म. हम्म.
आता गावात नगरपालिकेचं काम झालेलं, परत बारक्या पोरांसाठी उद्यान झालेलं,
हम्म. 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 बर.
आणि पोरांसाठी याच गाडीची सोय.
हम्म.
शाळेसाठी पोरासनी गाडी, गणवेशी, सर्वसामान्य माणसाचं काय असते, सर्वसामान्य माणसाने वस्तू मिळाली म्हणजे झालं.
मग आताच्या आमदार.
पोरासनी आता कसं इथं नगरपालिका शाळेला गाड्या ही बस चालू आहे, पोरासनी गणवेश, पुस्तकं, ही शिक्षण चांगलं आहे.
हम्म. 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 हम्म.
मेन महत्त्वाचं काय, शिक्षण चांगलं आहे.
हम्म. हम्म.
शिक्षक ही आपण जाऊन पालक मिटिंग ही 15-20 महिन्याला घेते ती.
हम्म. हम्म.
या पहिलेही असलं काही नव्हतं ना.
नाही.
आणि घरकुल ते.
नाही, तुमच्याकडे येतो मी. मग आता सुमनताई आमदार होत्या आताच्या, त्यांच्या काळात काय झालं नाही ते का विकास काम?
त्यांच्या का आता 8 वर्ष झालं, 8 वर्ष तासगावात केव्हा भेटल्याच नाहीत त्या.
काय बोलतो?
कुठं मुंबईलाच असते का?
मुंबईला म्हणजे 8 वर्ष झाले इथं तासगावात कवा तर मोठं काय तर कार्यक्रम असला कोणत्या म्हणजे त्यांच्या कुठल्या नेत्याचा, तर त्या टायमाला फक्त असं पेपरला फोटो नाही तर असं मोबाईलला न्यूज येतात नाही, त्यात बघितले.
हम्म. हम्म. हम्म.
8 वर्ष कुठं अखंड तासगावात, तासगाव आता tasgav गावातच आम्ही असते, पण कुठं जरी गेलं तर कुठं दिसतच नाही त्या.
हम्म.
तर
हम्म. मग आबांचं काम कसं आहे?
काम करायचा प्रश्नच नाही ना. ची पण काम, पण आता ही जी विकास कामं सगळी होती ती, हा आता ह्याच्या आधी कवा गावाला पाण्याचं ही शाबा तवा पाणी नव्हतं, एक टाकी पाणी यायचं नाही, ही रस्ते नाही, इथनं सायकल घेऊन जायला येत नव्हतं, असला रस्ता होता.
मग आबांनी, बर, आबांनी कामं केले.
हा
आबांनी कामं केली म्हणताय?
ना, आबा जेव्हा होते तेव्हा आम्ही ही नव्हतो ना एवढं, आबा आमदार होता तेव्हा.
हा हा. त्यानंतर झालेत का काम?
काम झाले की संजय काकाने एक नंबर कामं केले, ते लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो ऐका. आता आपल्या शेतीसाठी पण आणि पाण्याचा पण विषय आणि घरकुल आणि आपल्या मेन म्हणजे संजय काकानं पहिलं संडास बिंडास हे आपलं मेन म्हणजे गावातली गाव ते आमच्या नव्हतं, घरकुलचं पण केलं काकांनी, पाण्याचं पण विषय मिटवलाय, रस्त्याचं पण सगळं काम काकांनी केलेले ते लक्षात ठेवा. आणि ह्यातनं इथनं पुढं अजूनही काका आता निवडून आले तर ह्याच्यापेक्षा अजून जास्त प्रगती करणार. कुठले हे आता कुठल्या गावात काय कमी असेल ते काका 100% करणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.